मुळात hyundai Aura ही गाडी कधीच परमिट सेगमेंटसाठी लॉन्च झाली नव्हती. Hyundaiकडे एक्सेंट जी होती ती परमिट जास्त करून गाडी खरेदी केली जात होती. 2023 मध्ये या गाडीचा फेसलिफ्ट आला. नमस्कार मित्रांनो, आज आपल्या समोर आहे hyundai Aura. मुळात ही hyundai Aura आहे ती 2023 मॉडेल आहे. फेसलिफ्ट व्हर्जन 2023 मध्ये आलं होतं आणि ही 2023 चीच फेसलिफ्ट मॉडेल आहे hyundai Aura. तर मित्रांनो, सर्वात पहिलं जाणून घ्या की hyundai Aura ही जानेवारीमध्ये 2020 मध्ये लॉन्च झाली होती, जी की गाडी Hyundai i10 Nios, Grand i10 Nios वरती आपल्याला पाहायला भेटत होती, जे की ग्रँड i10चं सिडान व्हर्जन आपल्याला यामध्ये देण्यात आलं होतं. Hyundaiकडे एक्सेंट जी होती ती परमिट जास्त करून गाडी खरेदी केली जात होती आणि प्रायव्हेट सेगमेंटसाठी म्हणून Hyundaiने ग्रँड i10 Nios वरती ऑरा बनवली आणि तीच ऑरा आपल्याला इथं फेसलिफ्टमध्ये पाहायला भेटते, जे की 2023 मध्ये या गाडीचा फेसलिफ्ट आला. आणि मुळात म्हणजे ही गाडी आपल्याला प्रायव्हेटमध्ये देखील अवेलेबल आहे आणि परमिट कार म्हणून साठी देखील आता खरेदी होत आहे. तर महत्वाचं म्हणजे आपण गाडीच्या आतमध्ये येऊन पाहूया. मुळात hyundai Aura ही गाडी कधीच परमिट सेगमेंटसाठी लॉन्च झाली नव्हती. Hyundaiचं जे टार्गेट होतं ते प्रायव्हेट सेगमेंटवरती ऑराचं जे मार्केट आहे ते बसवणं. पण जेव्हा Hyundaiने ऑरा लॉन्च केली त्यानंतर एक्सेंटच्या सेलवरती भरपूर मोठा असा फरक पडला आणि त्यामुळे Hyundaiने जी ऑरा आहे ती परमिट सेगमेंटसाठी देखील ओपन केली. आणि महत्वाचं म्हणजे मित्रांनो, Hyundaiची ऑरा आहे ती गाडी आणि Hyundaiचीच येणारी एक सब कॉम्पॅक्ट SUV आपण म्हणू शकतो, एक मायक्रो SUV आहे जिचं नाव आहे Hyundai Exter. त्या गाडीचं इंटेरियर आणि या गाडीचं इंटेरियर सेम टू सेम आपल्याला पाहायला भेटतं, ज्यामध्ये कोणत्याही प्रकारचं जास्तीचा आपल्याला बदल आपल्याला पाहायला भेटत नाहीये. जे एसीचे युनिट आहेत, एसीचे ब्लोअर आहेत, ग्रिल आहे, ते देखील सेमच आपल्याला पाहायला भेटते. या गाडीमध्ये आपल्याला मित्रांनो मॅन्युअल ट्रान्समिशन आहे, 1.2 लिटर जे CNG petrol engine आहे ते आपल्याला इथं पाहायला भेटतं. इथं CNGचं सिक्वेन्शियल बटन आपल्याला इथे देण्यात आलं आहे. तर मित्रांनो, आपण जर जाणून घेतलं तर ह्या गाडीमध्ये आपल्याला 1.2 लिटर जे नॅचरली ॲस्पिरेटेड पेट्रोल इंजिन आहे ते पाहायला भेटतं, CNG सोबत आहे. गाडीमध्ये आपल्याला स्टिअरिंग पॅडवर, हॉर्न पॅडवरती, स्टिअरिंगवरती आपल्याला इथे MIDचे कंट्रोल पाहायला भेटतात, जे की 10 इंचेसची आपल्याला इथं जी स्क्रीन आहे ती पाहायला भेटते. बाकी 5 स्पीड आपल्याला गिअरबॉक्स आहे तो मॅन्युअल आपल्याला पाहायला भेटतो. इथं आपल्याला 2 कप होल्डर आहेत, शिवाय इथं पेन होल्डर आपल्याला पाहायला भेटतो, जो की आपल्याला बरेच लोक युट्यूबर आहेत ते आपल्याला इथं फक्त स्टोरेज स्पेस म्हणून सांगतात, पण मुळात म्हणजे याचा वापर आपण पेन होल्डर म्हणून करू शकतो. तसेच मागे आपल्याला AC vent आपल्याला पाहायला भेटतात. मागच्या रो मध्ये देखील जे एसीचा थ्रो आहे तो चांगल्या पद्धतीने यावा. बाकी या गाडीमध्ये आपल्याला C type charging port इथं पाहायला भेटतो. तसेच 12 वोल्टचं 120 वॅटचं सॉकेट देखील इथं देण्यात आलं आहे. शिवाय आपल्याला USB जे पोर्ट आहे ते देखील देण्यात आलं आहे, जे की आपण स्क्रीनवरती आपण अँड्रॉइड ऑटो, ॲपल कारप्ले यामध्ये आपण वायर कनेक्शनवरती चालवू शकतो. मित्रांनो, या गाडीमध्ये आपल्याला वन टच अप डाऊन जे आहे ते ड्रायव्हर साईड आपल्याला विंडो पाहायला भेटते. तसेच लॉक अनलॉकचं बटन आहे आणि साईड मिररचे ऍडजस्टमेंट आहे ते आपल्याला इथं इलेक्ट्रिकल पाहायला भेटते. तसेच फोल्डिंग देखील आपल्याला बटन देण्यात आलं आहे, जे की आपण इलेक्ट्रिकली फोल्ड देखील करू शकता.
मित्रांनो, ड्रायव्हरची जी सीट आहे ते आपल्याला हाईट ऍडजस्टमेंट सोबत आपल्याला पाहायला भेटते, जे की चांगली गोष्ट आहे. तर चला जाऊया आपण गाडीच्या मागच्या रो मध्ये आणि मागच्या रो मध्ये देखील काय गोष्टी आपल्याला पाहायला भेटतात ते आपण पाहूया. तसंच सर्वात पहिलं आपण सनवायझर पाहूया. तर सनवायझर मध्ये आपल्याला तिकीट होल्डर पाहायला भेटतो. तसेच को ड्रायव्हर साईडला आपल्याला सनवायझर सोबत सनवायझर मध्येच आपल्याला व्हॅनिटी मिरर देखील आपल्याला पाहायला भेटणार आहे, जो की चांगली गोष्ट आहे. बाकी डॅशबोर्डवरती ही अशी जी टेक्स्चर डिझाईन आहे ते आपल्याला इथं पाहायला भेटते. बाकी हजार्ड लाईटचं बटन देखील इथं देण्यात आलं आहे आणि हा काहीसा MID आहे, जो की मीडिया कंट्रोलचं युनिट आहे. जर इन्फॉर्मेशन डिस्प्ले जर पाहिला तर यामध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टी पाहायला भेटणार आहेत, जे की डोर ओपन आहे ते आपण आता क्लोज करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण इथून स्क्रोल डाऊन देखील करू शकता, ज्यामध्ये गाडीची इन्फॉर्मेशन आपण पाहू शकतो. यामध्ये या गाडीमध्ये महत्त्वाचं मित्रांनो, आपल्याला जे टायर प्रेशर मॉनिटरिंग सिस्टीम आहे ते देखील देण्यात आलं आहे, जे की आपण इथून पाहू शकता. बाकी गाडीची इन्फॉर्मेशन भरपूर सारी आहे. डिस्टन्स टू एम्प्टी, मायलेज आहे, बाकी ट्रिप मीटर आहे. या बाजूला आपल्याला टॅकोमीटर आणि फ्युल गेज पाहायला भेटतो CNGचा. आणि इकडे जर पाहिलं तर स्पीडोमीटर आणि जे फ्युल गेज आहे पेट्रोलचा तो आपल्याला इथं पाहायला भेटतो. बाकी बऱ्याच अशा काहीशा वॉर्निंग लाईट्स यामध्ये पाहायला भेटणार आहेत. खाली जर इकडे पाहिलं तर इंजिन स्टार्ट स्टॉपचं बटन आपल्याला इथं पाहायला भेटतं. की आहे ते आपल्याला स्मार्ट की आपल्याला पाहायला भेटते. इथं ट्रॅक्शन कंट्रोलचं बटन आहे, CNG sequential button आहे आणि हेडलाईट लेवल करण्यासाठी आपल्याला इथं बटन पाहायला भेटणार आहे. गाडी आता बंद करून घेऊया आपण आणि जाऊया गाडीच्या मागे. रिअर सीटला जर पाहिलं मित्रांनो तर आपण आता गाडीच्या रिअर सीटवरती येऊया. डोअरचं जर तुम्हाला सांगायचं राहिलं तर या गाडीमध्ये आपल्याला ड्युअल टोन जे कलर ऑप्शन आहे त्यामध्ये आपल्याला डोअर पाहायला भेटतं, ज्यामध्ये बीज आणि ग्रे कलरचं इंटेरियर सोबत आपल्याला जे डोर हँडल आहे आणि पॉवर विंडोचे कंट्रोल आहे त्याच्यामध्ये आपल्याला ब्लॅक इन्सर्ट पाहायला भेटतो. डोर ओपनिंग लिव्हर आहे तो देखील सिल्वर कलरमध्ये आपल्याला पाहायला भेटतो. यामध्ये आपल्याला 1 लिटरची आपण बॉटल ठेवू शकता, त्याशिवाय थोडीशी स्टोरेज स्पेस आहे. बाकी स्पीकर ग्रिल आहे यामध्ये. प्रत्येक चारही डोअरमध्ये आपल्याला 4 स्पीकर आपल्याला पाहायला भेटणार आहेत. मागच्या डोअरवरती जर मित्रांनो आलो तर मागच्या डोअरवरती देखील ड्युअल टोन कलर ऑप्शन आपल्याला इथं पाहायला भेटणार आहे. जो की सीटचा कव्हर आहे तो कव्हर आता टाकलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला फॅब्रिकचे सीट कव्हर पाहायला भेटतात, जे की हा पोर्शनमध्ये फॅब्रिक आणि हा पोर्शनमध्ये लेदर कव्हर यामध्ये गाडीमध्ये पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, गाडीच्या जर आतमध्ये चाललो तर तुम्हाला पाहायला भेटेल की गाडीच्या रिअर AC unit आहे, त्याच्या खाली आपल्याला 12 वोल्टचं सॉकेट आपल्याला पाहायला भेटणार आहे, जे की आपण मोबाईल चार्जिंग वगैरे किंवा युटिलिटी काय लावायचं असेल, टायर इन्फ्लेटर असेल तर ते देखील आपण यामध्ये लावू शकतो. गाडीचं जर रूफवरती जर पाहिलं तर आपल्याला जे हॅलोजन बल्ब आहे ते आपल्याला पाहायला भेटतात. कॅबिन लाईट आहे ते आपल्याला हॅलोजनमध्ये पाहायला भेटतात. मागे जे हेडरेस्ट आहेत ते आपल्याला ॲडजस्टेबल देण्यात आलेले आहेत. बाकी पुढचे जे हेडरेस्ट आहेत ते आपल्याला फिक्स हेडरेस्ट पाहायला भेटणार आहेत. मागच्या सीटवरती मित्रांनो पाहिलं तर इथं आपल्याला आर्मरेस्ट देखील देण्यात आला आहे, जो की आर्मरेस्टमध्ये आपल्याला 2 कप होल्डर देखील पाहायला भेटणार आहेत.
तर अशा पद्धतीचा काहीसा इंटेरियर आहे. hyundai aura CNG 2023चं मॉडेल आहे मित्रांनो. आपण आता जाऊया गाडीच्या रिअरमध्ये आणि बूट स्पेस या गाडीमध्ये किती पाहायला भेटणार आहे, कारण जर आताचे नवीन hyundai Aura पाहिली तर या Hyundai Auraमध्ये आपल्याला डुअल CNG tank offer करण्यात येतो आणि ही 2023 CNG Aura असल्यामुळे या गाडीमध्ये आपल्याला सिंगल सिलेंडर ऑप्शन असणार आहे, जो की CNG tank आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आपण आलो आहे गाडीच्या रिअरमध्ये आणि रिअरला जर पाहिलं तर या गाडीमध्ये आपल्याला 55 लिटरचा CNG tank offer करण्यात येतो आला होता आणि इथं अशी थोडीशी स्पेस आहे, जी की जवळपास मला वाटते 180 लिटरच्या आसपास, 150 लिटरच्या आसपास यामध्ये गाडीमध्ये स्टोरेज स्पेस आपल्याला पाहायला भेटते. रिअरला जर पाहिलं तर दोन पॉईंट रिव्हर्स पार्किंग सेन्सर्स आहेत. जे रिफ्लेक्टर आहेत ते अशा पद्धतीने इथं काहीसे आपल्याला पाहायला भेटणार आहेत. मागे जर पाहिलं तर बूट्स जे आहे, डिक्की आहे, त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचं आपल्याला कव्हरिंग पाहायला भेटत नाही. ओपन ओपन आपल्याला इथं डिक्की पाहायला भेटते. अशा पद्धतीने काहीशी डिक्की आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचं आपल्याला जे बूट ओपनिंग बटन आहे किंवा मॅग्नेटिक आपण बटन बोलतो ते आपल्याला पाहायला भेटत नाही. मागे स्पॉयलर दिला आहे, तो दिसायला ठीकठाक दिसतो पण युजफुल नाहीये. याच्यामध्ये आपल्याला वरती एक रिफ्लेक्टर देखील पाहायला भेटणार आहे. बाकी ही अशी क्रोम इन्सर्ट आफ्टर मार्केट किंवा ॲक्सेसरीमध्ये आपण लावून घेतलेली आहे. तसंच या गाडीमध्ये कनेक्टेड टेल लाईटचं देखील आपण लावू शकतो, कारण यामध्ये एक छोटीशी क्रोम इन्सर्ट आहे, त्याच्यामध्ये आपण जे कनेक्टेड टेल लाईट आहे ते देखील आपण करू शकतो, जे की आफ्टर मार्केटचा भाग असू शकतो. बाकी फ्लोटिंग रूफचा आपल्याला या गाडीमध्ये अनुभव घ्यायला भेटतो, कारण जो सी पिलर आहे तो देखील ब्लॅक आउट आहे, बी पिलर आहे तो देखील ब्लॅक आहे आणि ए पिलर जर पाहिला तर तो व्हाईटमध्ये आपल्याला पाहायला भेटतो. ही की व्हाईट कलरमध्ये आपल्याला गाडी पाहायला भेटतं. मित्रांनो, जर टायर प्रोफाईलचं जर पाहिलं तर आपण यामध्ये 175/60 R15 हे जे टायर प्रोफाईल आहे ते पाहायला भेटते. TPMS असल्यामुळे गाडीमध्ये जे टायर व्हॅल्व आहेत ते अशा पद्धतीचे काही आपल्याला पाहायला भेटतात, जे की डायमंड कट आहे ड्युअल टोनमध्ये, हे आपल्याला इथं पाहायला भेटतं. बाकी CNGची बॅजिंग इथं वरती आपल्याला पाहायला भेटणार आहे आणि जे नवीन ह्युंदाईची जर गाडी CNG मध्ये घेतली तर या पद्धतीने इथं काहीसं आपल्याला HY CNG badging आहे ते आपल्याला पाहायला भेटणार आहे. CNG फिलिंगसाठी आपल्याला मित्रांनो इथंच पेट्रोलच्या शेजारीच आपल्याला CNG फिलिंगचा ऑप्शन देण्यात आला आहे, जे की चांगली गोष्ट आहे. डोर हँडल आपल्याला क्रोममध्ये पाहायला भेटतात, जे की कंपनीचेच क्रोम आहे. तसंच मित्रांनो, आपण जर समोरच्या बाजूने आलो तर गाडीच्या समोर आपल्याला जे हेडलाईट आहेत ते हॅलोजन रिफ्लेक्टर बल्ब सोबत आपल्याला पाहायला भेटतात. खाली जर पाहिलं तर ही DRL आहे. अशा पद्धतीने DRL आपल्या गाडीमध्ये ऑफर केल्या गेली आहे. तसेच जी रेडिएटर ग्रिल आहे ती देखील आपल्याला जे पियानो ब्लॅक फिनिश आहे त्याच्यामध्ये पाहायला भेटणार आहे. महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, पियानो ब्लॅक फिनिश का नसावी, तर या गाडीमध्ये पियानो ब्लॅक फिनिश असल्यामुळे पाण्याचे जे डाग असतात ते इथं भरपूर असे घाण दिसतात, पूर्ण खराब दिसतं हे सगळं. बाकी ह्युंदाईचा नवीन असा लोगो, शिवाय जी ह्युंदाईच्या लोगोमध्ये जी स्ट्रीप आहे ती देखील पियानो ब्लॅकमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. वरचा रूफ देखील पाहिलं तर प्लेनच रूफ आहे. यामध्ये जे कोणत्या प्रकारचं सनरूफ नाहीये आणि जो शार्क फिन अँटेना आहे तो अशा पद्धतीने आहे. आणि हायमाउंट स्टॉप लॅम्प जर पाहिला तर इथंच वरती आपल्याला हायमाउंट स्टॉप लॅम्प आपल्याला पाहायला भेटतो, जो की वरती काचेमध्ये प्लेस केलेला आहे. तर मित्रांनो, कशी वाटली ही hyundai aura CNG? 2023 model आहे आणि SX option आहे हा, जो की तुम्हाला की दाखवायची राहिली तर ही अशा पद्धतीने काहीशी की आपल्याला इथं hyundai aura CNG मध्ये पाहायला भेटेल, ज्यामध्ये आपल्याला लॉक, अनलॉक आणि होल्ड केलं तर आपण बूट देखील ओपन करू शकतो, जो की चांगली गोष्ट आहे. आपण डोर इथून देखील इथे लिव्हर आहे, तर इथून देखील ओपन करू शकतो. शिवाय आपण जे की गाडीची की आहे त्याने देखील ओपन करू शकतो. आता आपण गाडी लॉक करून घेऊया. आपण आता गाडी लॉक केलेली आहे, आपण आता होल्ड करून ठेवू. होल्ड केल्यानंतर मित्रांनो, हा जो बूट स्पेस आहे किंवा डिक्कीचा डोर आहे ते ओपन झालेला आहे. अशा पद्धतीनं ओपन होतं. जर आपण आता हे बंद केलं तर पूर्ण गाडी लॉक आहे आता आणि फक्त आपली जी बूट आहे ती ओपन आहे. पण जेव्हा आपण लॉक करू तेव्हा पूर्ण गाडी लॉक झालेली आहे, शिवाय बूट पण आपला लॉक झालेला आहे. तर मित्रांनो, कशी वाटली ही hyundai aura CNG 2023 model हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या motortalk marathi चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच ऑटोमोटिव्ह व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, सगळं काय करून टाका. धन्यवाद.